टोपे साहेब, पाचनवडगाव मध्ये तुम्ही पैसे दिले पण कार्यकर्त्यांनी ते वाटले नाही अशी तक्रार जालन्याच्या घनसावंगी मतदारसंघातल्या पाचनवडगाव येथील एका ग्रामस्थांनी माजी आमदार राजेश टोपे यांच्याकडे केली आहे. पाचनवडगाव मध्ये तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते आहेत असं म्हणत सगळी गद्दारी झाली, आमच्या वस्तीवर तुमच्या कार्यकर्त्यांनी एक रुपया दिला नाही अशी तक्रार पाचनवडगाव येथील ग्रामस्थांनी टोपे यांच्याकडे बोलून दाखवली. पाचनवडगाव येथे 100 जणांचे मतदान असून तुमच्या कार्यकर्त्यांनी तोंड पाहून पैसे वाटले असं पाचनवडगाव येथील ग्रामस्थांनी टोपे यांना तक्रार करताना म्हटलंय. दरम्यान राजेश टोपे यांनी मतदान मिळवण्यासाठी खरंच पैसे वाटप केलेत का अशा चर्चा आता जालन्यात रंगू लागल्या आहेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमचे पैसे आमच्यापर्यंत पोहोचू दिले नाही याचं गाऱ्हाणं करणारा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामुळे या व्हिडिओमुळे जालन्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.